बालसभेचा विषय ठेवला आहे शिक्षक दिन. माझ्या शिक्षकांसाठी दोन ओळी. प्रेमाचे शब्द, स्नेहाचा स्पर्श, आपुलकीची नजर, कौतुकाची थाप, सदैव मदतीचा हात असे आहेत आमचे गुरुजी खास. मित्रांनो, भारतीय परंपरेमध्ये प्राचीन काळापासून शिक्षकांना खूप मोलाचे व आदराचे स्थान आहे. परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. आज समाज बदलतो आहे. या बदलत्या सामाजिक परिस्थितीला सामोरे जाताना शिक्षण पद्धतीही बदलते आहे आणि शिक्षकांची भूमिकाही बदलते आहे. फक्त लिहिणे वाचणे न शिकवता आपला विद्यार्थी भविष्यात येणाऱ्या संकटात तोंड देणार सक्षम बनावा, त्याने विविध आव्हाने पेलून यशस्वी जगावे यासाठी धडपडणारे आपले गुरु. अशा कर्तृत्वाने शिक्षकांचा आपण सन्मान करायला हवा, त्यांच्या चरणी लीन व्हायला हवे. म्हणून आम्ही आजच्या शिक्षक दिन हा विषय घेऊन बालसभा सादर करणार आहोत. या बालसभेत माझे वर्गमित्र मैत्रीण आपल्या शिक्षकांबद्दल आपले मत मांडतील, तेव्हा तुम्ही ही बालसभा शांतपणे ऐकावी ही नम्र विनंती. धन्यवाद.
धन्यवाद आराध्या. आत्ताच आराध्याने आजच्या कार्यक्रमाची प्रस्तावना केली. तर आजच्या या सुंदर अशा बालसभेचे अध्यक्षस्थान कुमारी श्रेया देवीदास गर्जे यांनी भूषवावे अशी मी त्यांना विनंती करते. सर्वांनी टाळ्याच्या गजरात अध्यक्षांचे स्वागत करावे. तसेच आजच्या बालसभेच्या प्रमुख पाहुणे म्हणून मी कुमारी आरती राजेंद्र गर्जे यांनी स्थान ग्रहण करावे अशी मी त्यांना विनंती करते. तसेच या बालसभेत आपल्याला मोलाचे विचार सांगणारे आजचे मार्गदर्शक यांनी मंचावर येऊन स्थान ग्रहण करावे ही विनंती. अध्यक्ष निवडीला अनुमोदन देतील मयूर गर्जे.
आजची अध्यक्षपदाची जी सूचना मांडली याला मी सर्वांच्या वतीने अनुमोदन देतो.
सर्वांनी टाळ्या वाजवून पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत करावे. एक ज्योत ज्ञानाची, एक ज्योत स्नेहाची, एक ज्योत मानवतेची, एक ज्योत भावनेची, एक ज्योत एकात्मतेची, या सर्वांनी मिळून अज्ञानाचा अंधकार दूर करूया. या चला दीप प्रज्वलन करूया. मी सन्माननीय अध्यक्ष प्रमुख पाहुणे वक्ते यांना विनंती करते की त्यांनी दीप प्रज्वलन करून आद्य देवी माता सरस्वती व डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या प्रतिमेचे पूजन करावे. अक्षर उमटत आपल्या हजारो विद्यार्थ्यांच्या आयुष्यात रंग भरणाऱ्या आपल्या शिक्षकांच्या जीवनाच्या वाटेवरती भरकटत जाणाऱ्याला योग्य वाट गुरूंचे ऋण आपण फेडू शकत नाही, तरी आजच्या शिक्षक दिनात औचित्य साधून आपण आपल्या शाळेतील सर्व शिक्षकांचा सत्कार करूयात व त्यांना वंदन करून त्यांचे आशीर्वाद घेऊयात. सर्वप्रथम माननीय मुख्याध्यापक श्री गर्जे सर, सन्माननीय श्री खेडकर सर, सन्माननीय श्री काळे सर, सन्माननीय श्री गोल्ला सर, सन्माननीय श्री लकडे सर, सन्माननीय श्री वाघमारे सर, सन्माननीय शिक्षिका श्रीमती खेडकर मॅडम व घुले मॅडम यांना मी व्यासपीठावर आमंत्रित करते.
चला हो घ्या. चला, एकाच वेळेस द्या आणि एकाच फोटो घ्या.
जी आपण आतुरतेने वाट पाहत आहोत असे आजचे प्रमुख व्यक्ती समृद्धी गर्जे आपल्याला मार्गदर्शन करतील. जी आपण आतुरतेने वाट पाहत आहोत असे आजचे प्रमुख व्यक्ती समृद्धी गर्जे आपल्याला मार्गदर्शन करतील. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव समृद्धी आहे. आज 5 सप्टेंबर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करीत आहोत. प्रथम सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण हे आदर्श शिक्षक, तत्वज्ञान आणि भारताचे राष्ट्रपती होते. शिक्षक हे भावी पिढी संस्कारक्षम घडवण्याचे कार्य करतात. कुंभाराच्या प्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन त्यापासून सुंदर मूर्ती घडवतात. त्याप्रमाणे शिक्षक विद्यार्थ्याच्या जीवनात आकार देऊन त्यांचे व्यक्तिमत्व घडवतात. शिक्षक हे आपले खरे मार्गदर्शक आणि मित्र असतात. ते आपल्या कलागुणांना वाव देतात. शिक्षक ज्ञानाबरोबर आपल्या जीवनाला नवी दिशा देतात. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात शिक्षकाचे महत्त्वाचे स्थान आहे. शिक्षक हे आपले खरे मार्गदर्शक आणि मित्र असतात. आपण आपल्या शिक्षकाचा नेहमी आदर केला पाहिजे. आज मी सर्व गुरुजनांना नमन करते, त्यांच्या कार्याचा गौरव करते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद. धन्यवाद समृद्धी. यानंतर आपले मत मांडतील मयूर गर्जे.
सर्वांना नमस्कार. माझे नाव मयूर आहे. आज 5 सप्टेंबर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करीत आहोत. प्रथम सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे आदर्श शिक्षक आणि तंत्रज्ञ आणि भारताचे राष्ट्रपती होते.
शिक्षक हे भावी पिढी संरक्षण घटनेचे कार्य करतात. असे म्हणतात की एक पुस्तक, एक पेन, एक विद्यार्थी आणि एक शिक्षक हे सारे जग बदलू शकतात. शिक्षक हे आपले खरे मार्गदर्शक आणि मित्र असतात. आज मी सर्व गुरुजनांना नमन करतो. धन्यवाद.
धन्यवाद मयूर. यानंतर आपले विचार मांडतील अजित गर्जे.
गुरु माझा ज्ञानाचा सागर, दिला त्यांनी माझ्या जीवनाला आकार. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय मुख्याध्यापक, वर्ग शिक्षक तसेच माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज 5 सप्टेंबर हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून आनंदाने साजरा करत आहोत. सर्वप्रथम माझ्या सर्व प्रिय गुरुजनांना शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
360 वर केलंय. 360 वर.
या दिवशी भारताचे दुसरे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांची जयंती असते. ते महान दिवस आणि आदर्श शिक्षक होते. आपल्याला जीवनात शिक्षकांचे स्थान खूप महत्त्वाचे आहे. शिक्षक आपल्याला चांगले संस्कार करतात. ते आपल्याला ज्ञान देतात. आपल्याला मनातील अंधकार दूर करून ज्ञानाचा प्रकाश आणण्याचे महान कार्य करतात. शिक्षक आपली खूप काळजी घेतात. आपल्याला सुप्त कलागुणांना वाव देतात. शिक्षक आपले खरे मित्र आणि मार्गदर्शन असतात. आपल्याला चूक केली तर ते शिक्षा करतात आणि परत चूक करू नये म्हणून समजावून सांगतात. आपल्याला जीवनाला योग्य आकार देण्याचे कार्य शिक्षक करतात. ते आपल्याला चांगले कार्य शिक्षक करतात. ते आपल्याला चांगले आणि वाईट यातील फरक समजावून देतात. शिक्षक हे समाजाचे शिल्पकार आहेत. आपण फक्त शिक्षक दिनापुरता त्यांचा आदर व सन्मान न करता आयुष्यभर त्यांचे ऋणी राहून. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद.
धन्यवाद अजित. यानंतर आपल्याला मार्गदर्शन करतील जुबेर सय्यद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव जुबेर आहे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. मी शिक्षक दिनानिमित्त दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही लक्ष देऊन ऐकावे. अक्षर अक्षर शिकून आम्हाला, अक्षर अक्षर शिकून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला. कधी प्रेमानं तर कधी रागावून जीवनाचा मार्ग दाखवला. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन, मुख्याध्यापक, आदरणीय गुरुजन वर्ग व माझे प्रिय मित्र मैत्रिणींनो, आज 5 सप्टेंबर म्हणजे शिक्षक शिक्षक दिन दरवर्षी 5 सप्टेंबर हा दिवस माजी राष्ट्रपती तसेच आदर्श शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्म हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करतात. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, धन्यवाद.
धन्यवाद जुबेर. यानंतर आपले मत मांडतील मुआशिक.
दरवर्षी भारतात 5 सप्टेंबर शिक्षक दिन मोठ्या उत्सवाने साजरा केला जातो. या दिवशी भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस असतो. ते एक महान विद्वान तसेच आदर्श शिक्षक होते. आपल्या जीवनात शिक्षकांची भूमिका खूप महत्त्वाची असते. शिक्षक आपल्याला पुस्तकी ज्ञानाबरोबरच जीवन कसे जगावे हे शिकवतात. ते आपल्या जीवनाला योग्य आकार देतात.
आजा कसं बसलं?
शिक्षक आपले मार्गदर्शक आणि प्रेरक असतात.
आजा इंस्टाग्राम कसं बसलं ते गौरी
शिक्षक दिन हा शिक्षकांच्या सन्मानाचा दिवस आहे. हा दिवस सर्व शाळा तसेच कॉलेजमध्येही साजरा केला जातो. विविध प्रकारच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. विद्यार्थी या दिवशी शिक्षकांना भेटवस्तू तसेच ग्रीटिंग कार्ड देतात. शिक्षक दिन हा सर्व शिक्षकांसाठी एक विशेष दिन आहे. शिक्षक हे निस्वार्थीपणे समाजाची सेवा करीत असतात. या महान दिनी आपण त्यांना वंदन करूया, त्यांचा नेहमी आदर्श करूया.
तो तिकडे गेला का वरच्या धाबाला येऊ देस तर
जय हिंद, धन्यवाद.
बाबू कस काय शेजावर कळालं.
गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुजन आणि माझ्या बालमित्रांनो, माझे नाव आर्यन आहे आणि मी आता पाचवीमध्ये शिकतो. 5 सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिन. ज्यांनी माझे भविष्य घडविले त्या तमाम शिक्षकांना नमन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करतो. सर्वप्रथम सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज 5 सप्टेंबर भारताचे माजी राष्ट्रपती तसेच महान तत्वज्ञ व आदर्श शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांची जयंती आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. शिक्षकाचे आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाचे स्थान आहे. ते आपले मार्गदर्शक व खरे मित्र असतात.
ते आपल्याला केवळ पुस्तकी ज्ञान देत नाहीत, तर ते आपल्याला जीवन कसे जगावे याचे मार्गदर्शन करतात.
किती वाजले बघ रे? 4:50. 4:50.
शिक्षक आपल्यावर चांगले संस्कार करतात. ते आपल्याला ज्ञान देतात. आपल्याला आपल्या मनातील अंधकार दूर करून मनाच्या ज्ञानाच्या प्रकाशात आणल्याने महान कार्य करतात. आपल्या सुप्त कलागुणांना ते वाव देतात, आपली काळजी घेतात. ते आपल्याला चांगले आणि वाईट यातील फरक समजावून सांगतात. त्यांच्याशिवाय आपण जीवनात पुढे जाऊ शकत नाही व आपल्या जीवनातील गुरूंचे स्थान कधीही कमी होणार नाही. म्हणूनच आजच्या दिवशी मी त्यांना वंदन करून त्यांचे आभार मानतो व मी आयुष्यभर त्यांचा ऋणी राहील. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद.
यानंतर आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणजे आरती गर्जे मार्गदर्शन करतील.
थांब सुरू.
ज्योत पेटवण्यासाठी समईत हवी वात, ज्योत पेटवण्यासाठी समईत हवी वात, आणि चांदणं पाहण्यासाठी आकाशात हवी रात, आणि चांदणं पाहण्यासाठी आकाशात हवी रात, आणि ध्येय गाठण्यासाठी पाहिजे असते शिक्षकांची साथ, शिक्षकांची साथ.
आधीच नाही.
प्रत्येकाच्या आयुष्यात शिक्षकांचे अनन्यसाधारण असे स्थान असते. देवतांपेक्षा श्रेष्ठ कोणी असेल तर ते म्हणजे आपले गुरु. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या बालमित्र मैत्रिणींना सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आरती आहे. मी इयत्ता पाचवीत शिकते. आपल्या सर्वांना शिक्षक दिनाच्या लाख लाख शुभेच्छा. आज 5 सप्टेंबर शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांची जयंती आपण शिक्षक दिन म्हणून साजरी करण्यासाठी एकत्रित जमलो आहोत. शी म्हणजे शील, क्ष म्हणजे क्षमा, क म्हणजे कला. ज्याच्याकडे शील, क्षमा व कला यांचा त्रिवेणी संगम आहे तो म्हणजे शिक्षक. शिक्षक हा आपल्या विद्यार्थ्याला त्याच्या आयुष्यात तो प्रत्येक संकटाशी कसा सामना करावा, संकटकाळात योग्य मार्ग दाखवून संकटकाळात धाडस दाखवून योग्य मार्ग कसा शोधावा याचे ज्ञान शिक्षकच देत असतात. शिक्षकाच्या हाताने देशाचे भविष्य घडले जाते. शिक्षकामुळेच देशाचे भावी डॉक्टर, इंजिनियर, शास्त्रज्ञ, लेखक व खेळाडू तसेच इतर विविध क्षेत्रात प्रगती करणारे सामर्थ्यवान पिढी घडत असते. विद्यार्थ्यांना त्यांच्या ध्येयापर्यंत निस्वार्थी शिक्षक पोहोचवतात. ते विद्यार्थ्यांच्या अंगभूत गुणांचा सर्वांगीण विकास करतात. शिक्षक हा ज्ञानाचा व पावित्र्याचा विशाल आहे. गुरु म्हणजे साक्षात परब्रह्म. आज आपण गुरूंना वंदन करून आपल्या देशाचे नाव जगात उंचावण्यासाठी प्रार्थना करूया. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
आरती साथ द्या, प्रतिसाद द्या, जमलंच तर दाद द्या. या बालसभेच्या यशासाठी बालमित्रांनो तुमच्या टाळीची साथ द्या. आजच्या कार्यक्रमाचा परमोच्च बिंदू म्हणजे अध्यक्षीय भाषण. होय तर आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय कुमारी श्रेया गर्जे या आपल्याला नेहमीच्या शैलीमध्येच आम्हास मार्गदर्शन करून अमृततुल्य विचार प्रगट करतील अशा अपेक्षेसह मी आमंत्रित करते सन्माननीय महोदय.
आजच्या या पवित्र दिनी, शुभ दिनी आजच्या कार्यक्रमाचे आयोजक श्री गर्जे सर, मार्गदर्शन करणारे सर्व शिक्षक व तुम्हाला अनमोल विचार सांगणारे आजचे मार्गदर्शक, तसेच मला या कार्यक्रमाचे अध्यक्षपद स्वीकारण्याची संधी देणारे आयोजक या सर्वांचे मी अगदी मनापासून आभार मानते. आजचा हा शुभ दिवस आपल्या सर्वांसाठीच महत्त्वाचा आहे, कारण आजच्या या दिवशी आम्हाला शिकवणारे गुरु आद्यशिक्षिका सावित्रीबाई फुले, महिलांसाठी प्रथम शाळा काढणारे महात्मा ज्योतिबा फुले, परमपूज्य साने गुरुजी अशा या गुरुजनांना माझे वंदन. 5 सप्टेंबर 1988 ला डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म झाला होता. म्हणून आजचा दिवस शिक्षक दिन म्हणून भारतभर साजरा करण्यात येतो. शिक्षक म्हणजे एक व्यक्ती नव्हे तर ते एक प्रेरणा आहे. त्यांनी आपल्या प्रत्येकाच्या जीवनात एक मोठे योगदान दिले आहे. एका गुरुच्या शिकवणीनेच रामायणातील राम, महाभारतातील अर्जुन, विज्ञानाच्या क्षेत्रात यशस्वी झालेल्या शास्त्रज्ञांना घडवले. शिक्षकच आहेत ज्यांच्या मार्गदर्शनामुळे आपण आपले ध्येय गाठू शकतो. सर्वपल्ली राधाकृष्णन हे भारताचे पहिले उपराष्ट्रपती आणि दुसरे राष्ट्रपती होते. त्यांनी शिक्षणाच्या क्षेत्रात खूप मोठे योगदान दिले आहे. त्यांच्या जीवनातील एक प्रेरणादायी घटना अशी आहे, राधाकृष्णन हे शिक्षक म्हणून अत्यंत लोकप्रिय होते. विद्यार्थी त्यांच्यावर खूप प्रेम करत आणि आदरही करत. एकदा त्यांच्या विद्यार्थ्यांनी त्यांना विचारले, सर तुम्ही राष्ट्रपती झालात, पण तुम्हाला राष्ट्रपती म्हणून कसे वाटते? त्यावर राधाकृष्णन यांनी उत्तर दिले, जर माझ्या राष्ट्रपती बनण्याचा आनंद करायचा असेल तर तो शिक्षक दिन म्हणून साजरा करा. त्यांच्या या सूचनेने 5 सप्टेंबर हा जो त्यांचा वाढदिवस तो शिक्षक दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय झाला. शिक्षक आपल्या जीवनात फक्त शैक्षणिक ज्ञान देत नाहीत, तर ते आपल्या चारित्र्यासह विकास करतात. ते आपल्याला नीतिमत्तेच्या धाग्यात गुंफतात, आपल्याला योग्य अयोग्य यांची ओळख करून देतात आणि एका शिकवणीमुळेच आपल्याला जीवनातील प्रत्येक परीक्षेला तोंड देण्याचे धैर्य मिळते. आज
शिक्षक दिनाच्या निमित्ताने आपण सर्वांनी आपल्या शिक्षक प्रती कृतज्ञता व्यक्त करायला हवी. त्यांनी आपल्या यशासाठी जे समर्पण केले त्यासाठी त्यांना मनापासून धन्यवाद देण्याची ही योग्य वेळ आहे. आपल्या गुरुचे ऋण तर आपण फेडू शकत नाहीत, पण त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मी एक कविता तुमच्या समोर सादर करते. जे घडवतात, शिकवतात, भविष्य आपले सावरतात. बळ पंखात देऊनी गरुड झेपेचे वेड लावतात. कुंभार घडवितो घटास, तसे गुरु ठाई घडतो आपण. काय किती दिले आपणास अशक्य आहे मापन. ज्ञानाचा अथांग सागर म्हणजे आपले गुरु. पृथ्वी तलावरचे ईश्वर म्हणजे आपले गुरु. महिमा यांची अगाध सांगाया शब्दही अपुरे पडती. गुरु विना हे जीवन जग हे सारे सुने राहती, जग हे सारे सुने राहती. माझ्या सर्व शिक्षकांना माझे शतशत नमन. मी माझ्या भाषणाचे दोन शब्द संपवते. जय हिंद.
बरोबर.
भाषणही झाली जोरदार. श्रोत्यांनी उचलला श्रवणाचा भार, तेव्हा मानलीच पाहिजे सर्वांचे आभार. तेव्हा आभार प्रदर्शन करीत आहे श्रुती डुकरे. सर्वप्रथम या बालसभेचे आभार प्रदर्शन करण्याची मला संधी दिली याबद्दल मी कार्यक्रमाच्या आयोजकांना धन्यवाद देते.
4-3 मिनिटं बाकी.
खरोखरच आजचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. आईनंतर शिक्षक हा आपल्या जीवनातील दुसरा गुरु असतो. शिक्षकाचे ऋण आपण कधीच फेडू शकत नाही. आपला प्रत्येक विद्यार्थी हा एक आदर्श व सुसंस्कृत नागरिक बनूनच स्वतःची प्रगती करावी आणि आपल्या देशाचे नाव उज्ज्वल करावे ही माफक इच्छा शिक्षकांची असते.
वस्तू येणार आहे का? वस्तू येणार आहे, येईल ना?
आपणही त्यांच्या या कष्टाला न्याय देऊ आणि विश्वास देऊ की तुम्ही आम्हाला जे ज्ञान दिले, आमच्यावर जे संस्कार केले ते आम्ही वाया जाऊ देणार नाही व उद्याचे सुसंस्कृत नागरिक बनूनच दाखवू. कधीही तुमची मान शरमेने खाली जाणार नाही असे आमचे वर्तन ठेवू आणि आमचा तुम्हाला हा आमचा तुम्हाला शब्द आहे.
लई.
खरं तर आम्हाला या बालसभेचे दडपणच आले होते. आजची बालसभा यशस्वीपणे पार पडावी यासाठी आम्ही मुलांनी खूप तयारी केली. 15 दिवस आधी भाषणे तयार केली. अखंड राहील शिरावर आपल्या उपकारांचे भार शब्दातून व्यक्त करते. तुमचे मनपूर्वक आभार. कुमारी श्रेया देवीदास गर्जे आपल्या बालसभेचे अध्यक्षस्थान भूषविले याबद्दल मी त्यांचे आभार मानते. बालसभेच्या प्रमुख पाहुणे आरती गर्जे यांचेही मी आभार मानते. आजच्या बालसभेत शिक्षकांबद्दल आपापले विचार मांडणारे वक्त्यांचे मी आभार मानते. या ठिकाणी साहित्याची मांडणी करण्यासाठी आम्हाला इयत्ता 6वी 7वीतील मुला मुलींनीही खूप मदत केली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आजच्या बालसभेचे आयोजक मुख्याध्यापकांचे मी मनापासून आभार मानते.
तसेच शिक्षकांनीही आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केले, आमची उत्कृष्ट तयारी करून घेतली. त्याबद्दल वर्ग शिक्षक श्रीमती खेरकड मॅडम व इतर सर्व शिक्षकांचे मी मनापासून आभार मानते. शेवटी एवढेच म्हणेन, दैवत्वाचा अवतार आहे शिक्षक, जीवनाचा आधार आहे शिक्षक. दैवत्वाचा अवतार आहे शिक्षक, जीवनाचा आधार आहे शिक्षक. ज्ञानाचा सागर आहे शिक्षक, आत्मविश्वास देणारी खाण आहे शिक्षक, आत्मविश्वास देणारी खाण आहे शिक्षक. अशा या आमच्या गुरूंच्या चरणी पुन्हा एकदा नतमस्तक होऊन सर्व गुरुजनांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा देते आणि आजची बालसभा संपली असे जाहीर करते.